अरे ताकद कुणाची? जय भवानी! उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वैशाली ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वैशाली ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय श्रीराम, जय श्रीराम.
हरिकथा अनंता कही सुने बहुविधि संता.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ओ धीरज.
हनुमान चालीसा पठण आपण उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केलं आहे, कारण की आपण परमेश्वराला नमन करून सांगितलं आहे की आमच्या उद्धव साहेबांची दीर्घायुष्य त्यांना लाभू द्या, निरोगी आयुष्य लाभू द्या, यासाठी आपण प्रभू श्री रामचंद्रांना आणि हनुमानरायांना आपण इथे सांगितलेलं आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांची काळजी घेणारे आपले कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी काम, त्यांचं कार्य बजावलेलं आहे. तर आपला कुटुंब प्रमुख जर तब्येतीने व्यवस्थित असेल तर या सगळ्या महाराष्ट्राला तो ते आपल्याला त्या संकटातून, कुठल्याही संकटातून ते बाहेर काढतील. त्यासाठी आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणून आज आपण मोठ्या उत्साहाने एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सगळेजण सकाळचे सगळे आपले कामं सोडून आलात, त्याबद्दल मी तुम्हालाही धन्यवाद देते. आणि या शिवसेना परिवारातर्फे, आपल्या सगळ्यांच्या तर्फे उद्धव साहेबांना मी मनापासून वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देते आणि आपल्या सगळ्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय शिवाजी.